कागल तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत एकूण 7812 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. या घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता देण्यात आलेला आहे, परंतु अद्याप काही घरकुलांचं बांधकाम सुरू नसल्याचं समजून आल्यानं त्यांना घरकुल बांधकामासाठी प्रोत्साहित करून त्यांच्या शंका अडचणींचं निराकरण व मार्गदर्शन करणं आवश्यक होतं. पंचायत समिती कागल प्रशासक तथा गट विकास अधिकारी कुलदीप बोंगे यांच्या संकल्पनेतून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत कागल तालुक्यामध्ये एक दिवस घरकुलासाठी 2.0 हा नाविन्यपूर्ण उपक्रम तालुक्यामध्ये गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी राबवण्यात आला. घरकुल लाभार्थ्यांना पहिला हप्ता देण्यात आलेला आहे, परंतु अद्याप काही घरकुलांचं बांधकाम सुरू न केलेल्या लाभार्थ्यांना घरकुलं पूर्ण करण्यास लाभार्थ्यांना प्रोत्साहित करणं, त्यांना मार्गदर्शन करणं तसेच बांधकामाची सद्यस्थितीचा आढावा घेणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये पंचायत समिती व निधीस्थ अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी करून एकूण 60 अधिकारी व कर्मचारी यांनी पालक अधिकारी म्हणून यामध्ये सहभाग घेऊन कामकाज केलं. यामध्ये गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा, तालुका आरोग्य अधिकारी, कृषी अधिकारी, कक्ष अधिकारी, अधीक्षक, सर्व शाखा अभियंता, सर्व विस्तार अधिकारी, अंगणवाडी सुपरवायझर, ऑपरेटर यांनी सहभाग घेऊन घरकुल भेटींचं काम केलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत एकूण मंजूर 7812 घरकुलांपैकी आज एक दिवस घरकुलासाठी 2.0 हा नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत 4112 लाभार्थ्यांना भेटी देऊन त्यांचं समुपदेशन व मार्गदर्शन करण्याचं काम पालक अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत स्तरावर संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी यांचं सहकार्य लाभलं. एकाच दिवशी पंचायत समितीकडील पालक अधिकाऱ्यांकडून इतक्या मोठ्या प्रमाणात घरकुल लाभार्थ्यांना भेटी देऊन त्यांच्या अडचणी ऐकून घेण्यात आल्या. लाभार्थ्यांच्या अडचणी, समस्या याचं निराकरण करून लाभार्थ्यांचं घरकुल 100% पूर्ण करण्यासाठी याद्वारे प्रयत्न केले जाणार आहेत. या उपक्रमामुळे निश्चितपणे लाभार्थ्यांच्याकडून घरकुल पूर्ण करण्याच्या प्रमाणात वाढ होणार असल्याचं माननीय श्री कुलदीप बोंगे, प्रशासक तथा गट विकास अधिकारी, पंचायत समिती कागल यांनी मत व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.